नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण गेवराई पायगाव येथील युवा प्रगतशील शेतकरी सोमनाथ रघुनाथ साबळे यांच्या क्षेत्रावरती आलेलो आहे. यांनी हा जो माल आहे हा नऊ हजार रुपयांना दिला होता. नऊ हजार रुपयांनी यांनी आमच्या येथील खामगाव येथील अं, शेठ आहे क्रिश अं, कन्हैया ट्रेडिंग्स यांना दिला होता. भरपूरशा शेतकऱ्यांनी सांगितलं होतं की अचानक भाव वाढले आणि नंतरला भाव कमी झाले, तर याच्या मागे प्रमुख कारण काय? तर शेतकरी मित्रांनो, याच्या मागे प्रमुख कारण असं आहे की ही दहा हजारपर्यंत जी अफवा झाली होती, फक्त नऊ हजार सहा ते नऊ हजार सातशे किंवा दहा हजार कुठे सौदा झाला असेल त्यावेळेस, आणि अचानक पुन्हा एकदा पाठीमागं भाव का आला, तर त्याचं प्रमुख कारण असं आहे शेतकरी मित्रांनो, मध्यंतरी अं, पाऊस पडला आणि भरपूरशा शेतकऱ्यांकडे पाण्याचं थोडंफार साधन होतं, त्यामुळे ते प्लॉट थांबून घेतले आणि एकदम अचानक आलेली तेजीमुळे शेतकऱ्यांनी माल देण्याचं टाळलं. आपले शेतकरी शक्यतो तेजीमध्ये कोणीही माल देत नसेल, मी त्यातलाच एक आहे. शेतकरी जर कधी तेजी आली तर शक्यतो शेतकरी माल देत नाही. पुन्हा एकदा थोडी व्यापाऱ्यांनी मंदी दाखवली किंवा मार्केटमधूनही मंदी आली किंवा रमजान पुढे आहे, त्यामुळे पुन्हा भाव तुटले आणि आज नऊ हजाराचे सौदे होत आहेत. तर भरपूरशा शेतकऱ्यांनी विचारलं की अचानक तेजी आली आणि मंदी का बरं आली, तर याच्या मागं प्रमुख कारण तेच आहे की भरपूरशा शेतकऱ्यांनी जो आहे तो माल देण्याचं टाळलं. एक आठ दहा दिवस सौदे झालेच नाही, फक्त व्यापारी चढावर चढाव भाव झाले. काही अफवा होती दहा हजार पाचशेपर्यंत, दहा हजार पाचशेने बियाणे गेलं, आमच्या इथंही गेलं, आमचे अं, गावातही बियाणं अकरा हजारापर्यंत बियाणं दिलं. त्यानंतर सांगली सातारा इकडे जे अं, आपले शेतकरी होते जे इकडनं बियाणं घेऊन जात होते, तर त्या शेतकऱ्यांसगळे आमची चर्चा झाली. तर त्यांना काय त्यांच्याच भागात अं, नऊ हजार नऊ हजार पाचशेपर्यंत किंवा दहा हजारापर्यंत बियाणं भेटत आहे, तर ते आपल्या संभाजीनगर पट्ट्यामध्ये येण्याचं टाळताय. तो एक प्रमुख कारण असेल, त्यांनाही तिथं माल त्या भागात भेटतोय, त्याच्यामुळे ते इकडं येण्याचं टाळताय, त्याच्यामुळे थोडंफार भाव मागं पुढं होऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये काय भाव चालू आहे आणि तुमच्या भागामध्ये किती माल शिल्लक आहे? आमच्या भागामध्ये साधारणतः तीस ते पस्तीस टक्के माल शिल्लक आहे, त्यातला काही बियाण्यावर जाईल आणि काही जे शेतकरी ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे असे शेतकरी जे ते खोडवा पद्धत ठेवणार आहे आणि जे देणार आहे ते आता एक आठ पंधरा दिवसामध्ये माल काढणार आहे. भरपूरशा शेतकऱ्यांना आता पाणी कमी पडलं होतं, पण अचानक भाव म-, मार्केटमध्ये तेजी आली, त्यामुळे भरपूरशा शेतकऱ्यांना आता आशा आहे की अकरा बारा हजार होईल मग देऊया. तर जर कधी तुम्हाला प्लॉट द्यायचा असेल आणि तुमच्याकडे पाणी कमी असेल आणि जास्त दिवस तुम्ही होल्ड करू शकत नसाल तर योग्य भावाची वाट पाहून तुम्ही भाव माल देणं आता गरजेचं आहे, कारण की तुम्हाला पाणी नसेल तर तुमचं नुकसानाची पातळी वाढू शकते. जर कधी पाणी नसेल जमिनीचं, आता इथून पुढे टेम्परेचर खूप जास्त राहत आहे, टेम्परेचर जास्त असल्यामुळे त्याचे सुंठ होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि तुमचं नुकसान जास्त होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला जर कधी माल द्यायचा असेल आता तर तुम्ही आता पाणी कमी असेल तर नक्की देऊ शकता, किंवा तुम्हाला ठेवायचा असेल तर तुम्ही पाणी असेल तरच माल ठेवा. आणि जे मार्केटमध्ये उतार चढ होत आहे, मार्केटमध्ये भाव कमी जादा असल्यामुळे उतार चढ होत आहे, भरपूरसे व्यापाऱ्यांनी सांगितलं होतं की रमजान महिना आता चालू होईल. आता कालपासून रमजानही चालू झालेला आहे. रमजानमध्ये काही भाव पडतील असे भरपूरशा शेतकऱ्यांना वाटत होतं, पण भाव अजूनही तेजीत आहे. मार्केटवर एवढा दबाव असतानाही भाव तेवढे तेजीत आहे. भरपूरसे शेतकरी काय होत आहे की बियाण्यांनाही अद्रक त्यांना खूप जास्त लागणार आहे. आता सपोज एका शेतकऱ्याने मागच्या वर्षी दोन एकर लावले असेल तर त्या शेतकऱ्याला तीन चार एकर करायचे आहे. आणि भौगोलिक परिस्थिती बघता कुठल्याही याची आजच्या कंडिशनला कुठल्याच मालाचे अद्रक इतके पैसे बनत नाही. तर जे नवीन शेतकरी अशाही शेतकऱ्यांना एकर, सव्वा एकर, दीड एकर, वीस गुंठे त्याच्या त्याच्या याच्या नुसार क्षेत्रानुसार किंवा त्याच्या त्याच्या खर्चाच्या या एक आकड्यानुसार त्यांना क्षेत्र वाढवायचं आहे. त्याच्यामुळे त्यांना अद्रक ही वाढणारच आहे आणि बियाण्यावरती तिचे डिमांड राहणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आमच्या भागामध्ये नऊ हजार ते नऊ हजार दोनशेपर्यंत हायेस्ट सौदे झालेले आहे. तुमच्या भागामध्ये अद्रक काय भाव चालू आहे नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आम्हाला कळतं की कुठल्या भागामध्ये काय भाव चालू आहे आणि बियाणं काय भाव चालू आहे. कालही आम्हाला बियाण्यासाठी फोन आला होता, चांगला जर कधी प्लॉट असेल तर दहा हजार पाचशेपर्यंत बियाण्यावरती चालू आहे. पण धुनीचे जे प्लॉट आहे जे मार्केटमध्ये जातात ते धुवून वॉशिंग सेंटरहून जे माल जातात त्याचा जो भाव आहे कालचा तो नऊ हजार आहे आणि नऊ हजारचा आजही इथं सौदा झालेला आहे. या शेतकऱ्यांनी सौदा दिलेला आहे आणि माझा घरचाही वीस गुंठे मी प्लॉट काल नऊ हजारांनीच सौदा केलेला आहे. मला पाण्याची थोडी अडचण आली होती, कारण की आमच्याकडे सध्या कांदा, टरबूज वगैरे आणखी पीक आहे, त्याला कुठं पाणी कमी पडू नये, त्यामुळे आम्ही हा अर्जंट निर्णय घेतला आणि काही बियाणं आता आपल्याला लागणार आहे त्याच्यातलं काही आम्ही बियाणं ठेवणार आहे, त्यामुळं आम्ही देण्याचा निर्णय घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जर कधी तुमच्याकडे आता बियाणं काढायचं असेल तुम्हाला तर बियाणं काढण्याचा आता योग्य वेळ झालेला आहे. पूर्ण पाला बसलेला आहे. भरपूरशा शेतकऱ्यांना पाणी पाऊस पडल्यानंतरही जर कधी लावायचं असेल तरी तुम्ही आता बियाणं काढू शकता, कारण की भरपूरशा भागामध्ये पाणी कमी झालेलं आहे आणि जमिनीमध्ये जर कधी तुम्ही बियाणं ठेवलं आणि पाणी कमी पडलं, टेम्परेचरमुळे ते जे डोळे खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. अशा कंडिशनला तुम्ही बियाणं काढून चांगल्या प्रकारे स्टोरेज करू शकता. आणि तुम्हाला बेसल डोसमध्ये शेणखत, मळी वगैरे घेणं असेल तर तुम्ही आतापासून त्याच्या मागे लागणं गरजेचं आहे. मळी भरपूरशा शेतकऱ्यांना आमच्याकडे आणली होती आणि शेणखत करी तुम्ही घेत असाल तर शेणखत कुजवण्यासाठी तुम्हाला ई एम एक्स एक्कावन्न सोल्युशनचा आम्ही काल व्हिडिओ बनवला होता, तो व्हिडिओ बघा, त्याचाही चांगले रिझल्ट आहे. तुम्ही शेणखताला ई एम एक्स एक्कावन्न सोल्युशन वापरू शकता. आणि हो शेतकरी मित्रांनो, जर कधी तुम्हाला स्टोरेज करताना काही अडचण येत असेल, मागच्या वर्षी तुमचं याच्यामध्ये कुठे काही स्पॉट असेल तर पॅराफटचं मित्र किट येते, तर ते तुम्ही वापरू शकता आणि त्याचेही चांगले रिझल्ट आहे. आणि तुमच्या भागामध्ये काय भाव चालू आहे पुन्हा एकदा आम्हाला नक्की कळवा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की आपल्याकडे हे भाव चालू आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ बनवत राहू आणि योग्य वेळी योग्य भाव देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करू. हा एक अंदाज असतो, त्याच्यामध्ये मागे पुढे होऊ शकतो, हा फक्त एक अंदाज गृहीत धरावा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.